हॅलो मुलांनो, लक्ष द्या. इथे आपण एक ते नऊ पर्यंतचे अंक अभ्यासलेले आहेत, बरोबर आहे? एक ते नऊ पर्यंतचे अंक आपण अभ्यासलेले आहेत. तर हेच अंक या ठिकाणी मी एक सलग न ठेवता आधीमध्ये ठेवलेले आहेत. तर आपल्याला या एक ते नऊ पर्यंतच्या अंकांचं दृढीकरण करायचं आहे. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत? इथे एक ते नऊ पर्यंतचे अंक ठेवलेले आहेत आणि इथे काही सैनिक ठेवलेले आहेत. तर काय करायचं आहे की तो अंक वाचायचा आहे आणि तेवढे सैनिक त्या अंकाच्या तिथे ठेवायचे आहेत. ठीक आहे. शिवा तयार आहे बाळा? हां, अंक मोठ्याने वाचायचा हा बाळा. हां, वाच मोठ्याने अंक. अंक वाच बाळा अगोदर.
चार, एक, दोन, तीन, चार.
व्हेरी गुड,
नऊ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
व्हेरी नाईस बाळा. पुढचा अंक वाच बाळा.
पाच, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच, सात.
हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात.
व्हेरी गुड.
तीन,
हां, छान.
एक, दोन, तीन,
व्हेरी गुड.
सहा,
किती येतात?
सहा.
सहा. Very nice.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हां, पुढचा अंक वाच बाळा.
एक,
हम्म, अंक वाच.
दोन,
हां, छान
एक, दोन, आठ.
छान.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
व्हेरी गुड. लक्ष द्या, शिवानी येथे अंक वाचलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्याच्या एवढे सैनिक ठेवलेले आहेत. तर शिवासाठी जोरात टाळ्या.
Very good Shiva, very nice.